तर ह्याला सरळ मी आता पहिला पॅक करूया, नंतर त्याची माहिती सांगेन मी. हे बघा, रात्रीची वेळ आहे.
अरे बाप.
येळूरमध्ये चिट्टी कॉलनी इथं आहे आम्ही आता आणि इथं आमचे सगळे भाऊबंदच राहतात. तर इथं हे शेड आहे. काय आहे नेमकं तुमचं?
काजू फॅक्टरी, काजू फॅक्टरी.
हां, काजू फॅक्टरी. काजू फॅक्टरीमध्ये साप आलाय. कोण बघितलं सर साप?
मीच बघितलं.
कसं दिसलं ते?
तिथं खाली बसलेला तो.
हां,
ते लाईट चालू करायला आल्यावर खाली बसलेला इथं.
हम्म.
ते बसल्यानंतर जरा आवाज यायला लागला काय, आवाज आला.
आवाज आला त्याचा.
मग ते येऊन बघितल्यानंतर ते ते खालीच होता. आत्ता जस्ट तो वर चढला.
मग कुठला साप आहे ओळखला तुम्ही?
मी म्हणजे दादाने सांगितलेलं असं हे घोणस साप असं म्हणून, त्याच्यामुळे ते ओळखलं मी ते.
हां हां, बरं बरं. ही फॅमिली आहे तुमची.
हा, फॅमिली पूर्ण.
ठीक आहे. तर बघू शकता तुम्ही इथं देवारा आहे आणि इथं बरोबर साप आहे. हे बघा, हळूहळू हळू तो वरती चढालाय. तिथं आतमध्ये तोंड खुपसून तो, हे बघा इथं वरती आहे ह्याचं तोंड आणि असा तो अशा पद्धतीनं हळूहळू वरती सरकालाय.
हे बघ.
गोणा शक्यतो जास्त वरती वगैरे असं चढायचा प्रयत्न करत नाही, कारण हेवी साप असतो तो.
हा.
पण इथं देवारा आहे आणि त्याच्या पाठीमागे बरोबर साप आलाय. ठीक आहे, पकडू यायला. इथं या तुम्ही, कॅमेरा इथे या. कसा बसलाय तुम्ही बघू शकता. एका सेकंदामध्ये तीन फुटापर्यंत हल्ला चढवणारा साप. घोणस, Russell's viper याला म्हणतात. डेडली पॉयझनस असतो. आशिया खंडातला दोन नंबरचा धोकादायक साप याला म्हणतो, डेंजर साप याला म्हणतो. आफ्रिकन मांबा नंतर याचा नंबर लागतोय चावण्यामध्ये. खूप जोरात अटॅक करतो. याला मी असा सरळ पकडायचा प्रयत्न करेन स्टिकच्या मदतीनं. एक मिनिट एक मिनिट, सोडा सोडून द्या हां. तुला खाली पडवायचा प्रयत्न करतो.
खाली तुझ्या ह्याच्यामध्ये लागेल ना ते.
नाही काय प्रॉब्लेम, ते बरोबर ग्रीप पकडलाय ते.
हम्म.
हात सोडा तुम्ही, सोडा सोडा. अशा पद्धतीने तो हातामध्ये आलाय.
आवाज करायला की.
आवाज करणार की, घोणस आहे ना मी, घोणस आहे, असंच करतो तो हरकत नाही.
हम्म?
तर ह्याला सरळ मी आता पहिला पॅक करूया, नंतर त्याची माहिती सांगेन मी. तो बघा, हे बघा, तोंड आ करून चावायला येतो.
अरे बापरे.
कशा पद्धतीने तो अटॅक केला तुम्ही बघितला घेतला.
तर अशा पद्धतीनं साप पॅक झालाय. सापाला हातामध्ये ठेवून बोलण्यात काय अर्थ नाही, त्यामुळे तो कसा अटॅक केला तुम्ही बघितलाच असणार. व्हिडिओमध्ये केवढं आलं माहिती नाही. कॅमेरामॅन सुद्धा घाबरून थोडंसं पाठीमागे गेले, कारण साहजिक आहे, साप आहे म्हटले म्हणजे भीती वाटतेच. आता आम्ही इतके वर्ष पकडतो साप तरी पण आम्हाला भीती वाटतेच. तर घोणसच्या बाबतीत तरी हलगर्जीपणा अजिबात करत नाही आम्ही, कारण एका सेकंदामध्ये तीन फुटापर्यंत उडी मारून तो हल्ला चढवतो. एवढा खतरनाक साप, आशिया खंडातला सर्वात विषारी, सर्वात धोकादायक साप याला म्हणतात. दोन नंबर लागतो त्याचा. तर घोणस Russell's viper ह्याचं जे विष असतं आहे हेमाटॉक्झिक असतंय, जे ब्लड क्लॉटिंग होतं आपलं, आर बी सीजवरती याचा इफेक्ट होतो. तर खूप खतरनाक धोकादायक साप असतो. आता पावसाळा आहे त्यामुळे जिथं सुकी जमीन, जिथं सुखी जागा असते तिथं ते साप आडोशाला येऊन बसतात, कारण बिळांमध्ये वगैरे पाणी गेल्यामुळे त्यांनासुद्धा राहायला कुठं तर जागा पाहिजे म्हणून इथं उंदरं वगैरे असतील, बाजू फॅक्टरी आहे म्हणजे तो उंदरं खाण्यासाठी हा साप शक्यतो जास्त प्रमाणात प्रमुख खाद्य या सापाचं उंदीर आहे.
हो.
त्यामुळे उंदरं खाण्यासाठी आणि राहायला सुद्धा छान जागा मिळाल्यामुळे तो आरामात इथं येऊन बसलाय. आणि हा साप रात्रीच जास्त बाहेर पडतो, त्यामुळे शेतकऱ्यांनी वगैरे आता जास्तीत जास्त साप पावसाळ्यातच का चावण्याच्या घटना घडतात, कारण साप ह्या टाइमला रोडावतात, थंडावतात आणि त्यामुळे डिफेन्स करण्यासाठी सरळ ते अटॅकच करण्याच्या पोझिशनमध्ये असतात. त्यामुळे जास्तीत जास्त साप ह्या दिवसात चावतात. त्यामुळे सर सर्वांनी सतर्कता बाळगायला पाहिजे. व्हिडिओ आवडला जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा कसा वाटला व्हिडिओ. snakesaver Shivani जो माझा यूट्यूब चॅनल आहे सबस्क्राईब केला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.